आमच्या गावात हा काय
हो शपथ.
धू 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 चावरा या.
चावरा मोठा.
उचल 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 दोन आत.
अरे मोठी आहे.
कोलब्या कोलब्या सगळ्या.
हा हेच खाब होती.
आता एवढी आहे.
अरे हवे हातलेलं भेटतात. कुठे गेलं तर आम्हाला भेटले ना बाबा, असं लय भेटलेलं हातलं.
अरे चल काटा बेकार लागतील जा.
आता सर्व मच्छी काढून घेतोय.
झाला पण घे, झाला पण घे.
अरे बापरे, एक नंबर.
ते खालची वर का?
खालचं मोठं मासं, मोठं मासं.
तुला का?
हा बघा मित्रांनो, कसले मासे आमच्या खाडीमध्ये भेटतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता ना आम्ही चाललेलो आहोत पाग लावायला आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे आमच्या इकडे कोकणामध्ये कशा प्रकारे पाग लावून पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जाते. तर आता भरतीचा टाईम झाला आहे, भरती झाली आणि भरती झाल्याच्या नंतरलाच पाग लावला जातो आणि आता सर्व पाग वगैरे लावून झाले. तर तुम्हाला आता तिकडे दाखवतो कशा प्रकारे पाग लावला आहे आणि तुम्हाला आज बघायला भेटेल खूप सारे आज मच्छी भेटणार आहे पाग लावलं आहे म्हणजे. तर इकडे बघा, इकडे हा पाग लावला आहे आणि आता भरतीचा टाईम आहे, पाणी भरलं आहे. पाणी आता ओटायला चालू होईल ना तेव्हा सर्व मासे आपल्याला भेटतील. तर असा पाग लावला जातो. हा बघा, भरतीचा टाईम आहे, पूर्ण पाण्यातून स्विमिंग करून पाग लावला आहे पूर्ण तिथपर्यंत, म्हणजे माशांना बाहेर जायला जागाच नाही. पाणी इकडे पूर्ण भरलं आहे, भरती झालं आहे तेव्हा पाणी पूर्ण आतमध्ये आलं आहे. आणि आता जसं जसं पाणी कमी कमी होत जाईल तसे तसे मासे ते ह्या साईडला राहतील पूर्ण, म्हणजे आपल्याला मासे नंतरला शेवटी भेटतील. आता जवळजवळ ओटी व्हायला संध्याकाळ होईल, म्हणजे पाच वाजतील आणि तेव्हा आपल्याला पाग काढायचा आहे. नंतरला सर्व चिखल चिखल असेल कारण पाणी सर्व उठेल, त्याच्यानंतरला आपल्याला खूप सारे तिकडे मासे बघायला भेटतील. तर मित्रांनो, आता बघताय पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता जवळजवळ साडेचार पावणे पाच होत आलेले आहेत आणि हळूहळू अजून पाच वाजेपर्यंत संपूर्ण पाणी कमी होईल. आता इथे ना अजय थोडासा जाळ्यामध्ये ना पातेरा वगैरे जमा होतोय, तर तो काढायला चाललाय.
हो
तुला सोडतो परत.
हम्म. ती बा अजून एक आहे.
अरे ती मरल, अरे टाइम लागेल. पुढे आला मग.
उचल.
तू आली जोरात, तू बा घेऊन गेली.
पाठी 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 हा हा हात घाल.
आली आली आम्ही वरती भेटली. ठीक आहे.
फेक फेक कुठे तू ये आतमध्ये.
दोन हात दोन हात दोन हात तिथं. अगे गोरी काय अरे जोरात असं जोरात. हा ठीक
हे बघ अजून एक आहे. आहेत ना?
हा बघू दे. काय वाटतं ना, बारीक आहे. कोण गेला खाली?
विरू गेला पुढे.
हा विरू गेला.
रोहित
रोहित रोहित हे जोरात ठीक आहे. खाली पण घे.
ते आहे रे. इकडे जरा लवकरच चला. हे पुढे पाणी पाणी कमी होत.
का रे कोण आलाय? जाऊ नको, आधी जाऊ नको.
हलवू नको पाणी.
आली
हे बघ, अजय अजय दोन आहेत बघ अजय.
कुठं?
हे बघ पाय.
हे बघ पुढे.
हा ते भेटते ना खाली. ठीक आहे
हे बघ अजय, रोहित आले. ठीक आहे,
तर ठीक आहे.
दोन हात झोंड आहे.
ए थांब ते पकड.
हे आबा आबा मुत्री बघ.
थांब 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 हा बाहेर आली ते.
कुठे गेली?
वीर खाली जाऊन जाऊन इकडे
बघ बघ, भेटली
नाही खाली दौडूनच नाही देणार.
घे घे
भेटली.
भेटली मुत्री.
चावरा आहे चावरा आहे. गोरी गोरी आहे.
मुत्री
ही बघ इथे काय.
ए थांबा थांब थांब थांब.
मुत्री आहे मुत्री.
इकडं आले वाटतं. ना खाली गेले.
पायाचे पायाचे वीर पायाचे वीर पायाचे.
हे बघ बघ मुत्री.
हा बघ धूर असं.
ए थांब थांब नानू.
ही बघ, ही बघ. ती होती.
मुत्री भेटली. थांब थांब भेटली.
ही बघ इथे एक होती.
ठीक आहे देस अजून पाय दिलास पाय दिलास पाय दिलास.
ये घे घे. नाही बघ हिचं काटायला लागतात.
हे तू बेकार आहे विषय विंचोसारखे हे काय.
याची गावा
किती आहे किती आहे?
थांब ते तिथे लावता एकदम नॉन स्टॉपला. या ना त्या तिथे लाव त्या टिट्यावर.
तिथं थांब, तू आणायला तिथं थांबवते.
अगे अबे तिथं लाव तिथं.
पहिला बांध घाल, नंतर लाव.
बांध हो बांध घाला ती.
अगे
इकडे इकडे पकड.
हे बघ मुत्री अजय, हे बघ दोन हात. काट बघ तू, काट लाग.
मोठी आहे.
थांब बघ रे अजय.
मोठी आहे.
चावरा एक मोठा.
अरे थांब ना, जाऊ दे ना खाली पाकातच जाते.
हे मुत्री बघ,
लावते. ठीक आहे
हे मुत्री बघ.
इकडं ए विरू पाटणे या
हे बारके मुत्री.
<laughs>
हो तो बाण घालतो.
आगे आगे आराम आता.
हा कोणता आहे?
कुठला?
हा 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 हा
हे काचका काचका ना हे हे बघ.
ही दगड आहे इथं. अरे मेन दगड आहे.
अला तो चावरा
मोठा आहे.
यागे युवराज टाकू इथं वरती.
चावरा.
आगे काहीतरी आहे.
ते काय सोयंडा मोठा
दाखव. ठीक आहे.
काहीतरी आहे रे.
पकडा.
अबे इथे एक कॅन्ड आहे.
ए रोहित, रोहित हात घालायचा
कॅन मापात
बघ बारीक बारीक मच्छी आहे.
आहे.
यागे
घालते.
यागे युवराज
पुढ पुढच्या जात जा, पुढच्या जात जा, पुढच्या जात जा.
ते बारीक बारीकच येतात.
दगडी इथं दगड हिरो हात इथं
आणि इकडे चवना आहे. ही बघ उरी आली. हे
हिरो इथं
काचकाच नदी
ही बघ आली. ही बघ आली.
फाटता इथं तिथं तिथं इथं पण कोणतरी आहे.
इथं इथं पकडतो जातो.
आणि इकडे ही बघ आली आली. ही बघ ही बघ. आणि आलाय तिकडं.
ह्या बघ
कुठं
कारवाय जाम काच गावात
कुठं दगड आहे?
हा बघ इथे उभं तो बघ आणि पकड.
दगड कुठे आहे पण इथं?
ए बोई रोहित आबो.
अशी सारपा इथं आहे आणि आणि पकडतो पकडतो इथे मी इथे उभा बसतो, इथे बसतो मी.
ए पेड्या पुढे ना.
मला वेग द्या.
भोईर आहे.
घे
बघ इथे.
ये
घे घे घे.
पालू आला पालू.
ए विरू पाठी असतो माझ्या.
हा देतो.
हे झिला मार ना.
झुला मार रे माझ्या ते.
अरे जाते नाही जाऊ दे सर्व.
हा इथे काहीतरी मोठा वाटत काहीतरी.
कॅन आहे.
अजय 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 थांब, अजय थांब, अजय पाठी पण तुझ्या.
इथं मोठा आहे इथं. आगे
ए झोल मार.
हा इथे लय हा इथे मोठा वाटत.
काटका नाही.
आजच्या गावात काय.
काचकाच भोई
तो उडाला.
अजय हा
इथं आम्ही पाठी जा ना जिला घेऊन या नाही तो उचलून हा लाव.
पाठी लावून घेतो.
हा इथे मोठा आहे, मोठा आहे.
अरे उचल.
थांब थांब पण घेऊन तरी ये. लाख उचलू काय?
हा
अरे लाव.
आगे ए आता तुला
आमच्या गावात हा काय
हो शपथ.
इकडे दाखव, इकडे दाखव.
सारपाय सर्व.
ए धु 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 दा.
पाकाच्या पाकाच्या हलवू नका.
दाखव दाखव.
पेटी पुढे.
वंड्या याला घे वंड्या.
हा बघ तुला लावून ठेवलाय.
हो किती मोठा आहे.
हातवाडू
हा हा पकड. हा दाखव दाखव.
बस. अजून का अजून काय?
मोठा बघ इथे.
ए अने अने झिला मारते अने.
थांब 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 थांब. अरे थांब.
ए पेड्या
वर नको, वर नको येऊन जाऊ.
अरे चावरा या.
चावरा मोठा.
उचल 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 दोन हात. एकच आहे.
हा बा बा बा
युवराज पिशवी दे.
खाऊन दे.
युवराज पिशवी दे पटकन.
ठीक आहे ठीक आहे. अने ठीक आहे पिशवी.
पाण्यावर पिशवी लगेच इकडे इकडे दे.
चिखलात घुसला.
तू जो अजय लवकर झोला मारते ना,
अरे थांब ना तिथे.
ढकल.
टाक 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 टाक.
झोला मारते लवकर.
थांब थांब.
तुझ्या पायाखाली पाय.
असू दे असू दे.
कुठे?
हा
पाणी बंद करा पाहिजे.
ए जीव तो बाईक जीव तो तिथे बघ. हे मोठा आहे इथं.
हा येऊ दे.
त्या आकूच्या पायाखाली बघ.
आबा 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 चावरा आहे चावरा. अरे ती दगड पण राप.
घे आता घे, आता घे खाली.
हम्म, मोठी आहे. इकडे इकडे. अरे लय मोठी आहे.
खिलाडी कमी पडला ना.
काला तुझ्याकडे हो आधी एकाचा कापला हो.
ठीक आहे.
दुसरा परत बारकीच आहे कापायला हो.
हे बघ आकू व्हिडिओ चालू आहे.
पान का लिहिता आता
तो तुझ्या बाजूला दाखवय, तुझ्या बाजूला दाखवय.
ह्याला दाखवलं बॅग नाही नंतर.
अरे मोठी आहे.
इथे पण चालू आहे.
इकडे पण युट्यूबवर, तिकडे पण युट्यूबवर.
इकडं पुढे ये आपू.
आकू एक नाही पेढा घे ना पेढा.
हा.
तरी चापत्ती
अरे आणि आणि हे बघ बोरी
हो किरवाय हात चावला या गेला.
पेंडा घे बोरी.
आणि घे चापत्ती. हा कोलब्या यात
आगे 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 अजय जरा थांब, मला झोन मारू दे एक.
हम्म.
जरा ना आगे जरा
हे घे.
अजय साईड जरा. आज की जातोस सांग.
कोणता
हा बघ, हा काय?
मोबाईल घे तुझ्याकडे ठेव.
अरे हा बघ, असा काय झालाय तो?
जागे याबो कोकस कोकस टाटारला
कोकस. <laughs>
टाटारला.
बांगडा बघ ताट टारला तुझं काय करेल. कोलब्या कोलब्या सगळ्या.
अरे टाक कोलब्या, अरे टाक ह्याच्यात, अरे टाक
काय
तू पात्री काढ ना.
टाक तू.
सर्व बघताय झिला वगैरे काढून आम्ही साफ करायला नेतोय.
तिकडे जाऊन चांगला लागतो
सर्व मच्छी जी आहे आम्ही काढलेली आहे आणि आमच्या नदीवर आता साफसफाई वगैरे करायला जाऊ, मच्छी वगैरे चांगली धुवू.
हा हा आलो.
शेळा पकडतो काय? शेळा पकड जरा गुंडत चल. थांब जरा धू.
वाय तू वाय तू दाखव अजय. हा असं कपडे धुताय. तुला काय मच्छी भेटलाय? एक नंबर वाटताय.
ए चप्पल घे.
मुत्र्या बघा दिसतायत.
असा कर. ए आता हा काय आहे
काय आणली
हे नुसतं आंबट
अरे आहे त्यात काय तरी.
दुधू बघ.
असं बेरी पडेल तोंडात.
माझा बेली म्हणले तिथं.
आहेत ना पीस?
आहेत नाही का
चल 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 राय रे तिकडे.
साईडला सोमला पण दे ना दोन.
काय सोमपेरात कोण दोन
अरे हो दोन आहेत. सोम पण आहे.
तो गेला गेला कुठं पण.
तो वाईस काढू सोमला
हे ये विरू आपण पाक भरून ठेव.
दे रे वाईट बोलायला देऊ.
हे ठेव तो पाक पाहिजे पिशवीत.
कशात वरशील मग हे कसं? अच्छा हे याच्यात ठेवतो सरला.
काचा हे
चहापत्ती.
कोई किती मोठी आहे.
हा हीच खप होती.
हाता एवढी आहे.
अरे हवे हातलेलं भेटतात. कुठे गेलं तर आम्हाला भेटले सांगू बाबा, असलं भेटलेलं हातलं.
अरे चल, काटा बेकार लागते जा.
मग
एक पाय हा ते घे, तो हात काढ जरा तुझा.
ही पण मोठी आहे.
हा ते जरा लांबट कर अशी, पाय लांब पसरव अशी.
थांब ना जरा पस.
हा अशी ही काय.
हवे चावरा हवे रोहित.
रोहित आहे. हा मासा ते
हा कुठला मासा आहे?
बोयरी.
कोयरी.
आता सर्व मच्छी काढून घेतोय.
झाला पण घे, झाला पण घे.
अरे बापरे, एक नंबर.
मच्छी.
ते खालची वर का?
चांगली चांगली मच्छी आहे, मच्छी मच्छी.
खालचं मोठं मासा, मोठं मासा.
हा
बघा बघा, ती मोठी आहे.
हो मोठा मासा,
बघा दोन.
मोठं मोठं काढ बाजूला, ह्याच्यावर टाक.
चल्ला नाही दादा वा.
मोठं मोठं इकडे काय
मोठं मोठं
गावठी आमचं मास.
वास वास हे साईला काय काय की नाही?
गावाचं मास खाडीतले आपल्या.
साईला आहे म्हणजे हाय बाबा.
तो झोपलाय पाय घेऊन.
त्याला बोल जा, आवाज देस. झोपून असतो.
नको बोलू, ते बोलू नको त्याला.
येऊन दे त्याला.
बोलताना नाही येत ऐकू.
व्हिडिओ आहे ना.
कुठे गेला?
येत आहे.
हा जो हा लय मोठा वाटला, हा सगळ्यात मोठा वाटतो आईच्या गावातला.
तुला टाक.
हा बघा मित्रांनो, कसले मासे आमच्या खाडीमध्ये भेटतात.
पालवी टाक बाजूला काढ. आहे का अजून?
तर मित्रांनो फायनली आता घरी आलेलो आहे आणि आज तुम्हाला बघायला भेटले आमच्या इकडे कोकणामध्ये कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने पाग लावून मासेमारी केली जाते. पहिले तर बघा भरती होते, भरती झाल्याच्या नंतरला पाग लावला जातो आणि जशी जशी ओटी होते म्हणजे पाणी कमी होत जातो तशा प्रकारे शेवटी आपल्याला पूर्ण म्हणजे पाणी ओटी होते, ओढतो पाणी आणि नंतरला मासे भेटतात. चिखलामधून आपल्याला मासे काढायला लागतात. तर मित्रांनो आजची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.